जय शिवराय. खरं तर गेल्या अनेक दिवसापासून, वर्षांपासून, वर्ष म्हटलं तरी हरकत नाही, हे ड्रेनेजचं काम पेंडिंग आहे आणि वारंवार सूचना देऊन सुद्धा पी डब्ल्यू डीचे अधिकारी असतील किंवा कॉन्ट्रॅक्टर असतील यांच्या माध्यमातून काम पूर्ण होत नाही. खरं तर मागेही आपण दोन वेळा त्यांना पत्रव्यवहार केला आहे आणि सांगितलं आहे की तुम्ही जर काम केलं नाही तर ऑफिसला टाळे ठोकावं लागते. पण मधी जाधव साहेब दोन तीन वेळा आले, बांगरदी सं संदीप बांगरशी पण संपर्क झाला. मध्ये खरं तर दिवाळीच्या आसपास काम चालू करायचा त्यांनी निर्णय घेतला होता, परंतु दिवाळीचा असल्यामुळं सगळ्या स्थानिक व्यापाऱ्यांनी आपल्याला पत्रव्यवहार केला होता आणि आपण त्यानुसार त्यांना म्हटलं होतं की दिवाळी संपल्यावर तुम्ही काम चालू करायला हरकत नाही. त्यानुसार खरं तर बांगर साहेब, जाधव साहेबांशी पण मीटिंग झाली आणि बांगर साहेबांशी पण मीटिंग झाली, पण हे दोघांच्याही माध्यमातून संदीप बांगरांनी अजून काही काम चालू केलं नाही. मग आता हा शेवटचा इशारा आहे की जर यांनी आठ दिवसात आपलं काम चालू केलं नाही तर निश्चित स्वरूपात ह्या कामाच्या संदर्भात जर काम चालू नाही आलं तर ऑफिसला टाळे ठोकण्यात येतील किंवा तत्सम काही आंदोलन आपल्याला काही करता येते. या अनुषंगाने हा तुम्हाला तुमच्या माध्यमातून हा खरं तर पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांना हा इशारा आहे.
एवढं सगळं होतं, वारंवार इशारा दिले जातात, पण काम त्यातनं काही रिझल्ट निघत नाही.
पुतळ्याचे समाज बांधव समाज बांधवाच्या भावना दुखावल्या जातात.
आता मधल्या काळात काय झालं, पाऊस प्रचंड असल्यामुळं आणि थोडंसं दिवाळीच्या तोंडावर त्यांनी सगळी यंत्रणा आणली होती, पण स्थानिक व्यापाऱ्यांनी आपल्याला विनंती केल्यानुसार काम दोन्ही बाजूनी खरं तर ड्रेनेज करून संपवलं पाहिजे.
अधिकारी लक्ष देत नाही आणि या सगळ्या नागरिकांच्या रोषाला तुम्हाला सामोरं जावं लागतं.
नाही ना, नागरिकांचा रोष असणं बरोबर आहे, कारण इथं आपल्या महामानवांचे पुतळे पण आहेत आणि ते आणि खरं तर चौकातला भाग आहे, तो चांगला असावा, सुसज्ज असावा. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, ड्रेनेजचं हे दोन याचं वेगवेगळं लेवल आहेत. ही ड्रेनेज लाईन जी करायची ती खाली गेलेली आहे आणि जी आपली जुनी लाईन आहे ती वरती आहे. त्याच्यामुळे आपण खरं तर मडपंपसुद्धा इथं लावून रोजच्या रोज ते पाणी आपण उपसून का जेणेकरून तिथं जास्त म हे न थांबता, पा गटर लाईनचं पाणी न साचता तिथे डास मच्छर दुर्गंधी होऊ नये यासाठीचा प्रयत्न ग्रामपंचायत करते. रोषाला सामोरं जाणं गावात काम आहे म्हटल्यावर ग्रामपंचायतीलाच लोक जबाबदार धरतात, पण तो पी डब्ल्यू डीचा अधिकार असल्यामुळं तरीसुद्धा आपण ज्या काही गोष्टी आहेत त्या माध्यमातून आपण निश्चित स्वरूपात त्यांच्याकडे पाठपुरावा करतोय.
या ठिकाणी महामानवांचे पुतळे आहेत, त्यामुळे या ठिकाणी राजकारण केलं जातंय का या विषयात?
नाही, राजकारण बघा, ज्याला करायचं त्यांनी राजकारण करावं. मला वाटतं वर्ष दीड वर्ष आले काम चालू आहे आणि अचानक इलेक्शनच्या तोंडावर येऊन ह्या गोष्टी खरं तर केल्या नाही पाहिजे.
हा, जेव्हा वर्षभर फॉलोअप करत असाल, वर्षभर बोलला असाल तर निश्चित स्वरूपात त्या फॉलोअपमध्ये असेल तर ते बोललं गेलं पाहिजे. परंतु असो, ज्याला राजकारण करायचं त्याला राजकारण करू द्या, पण माझं म्हणणं हे आहे की आपण आता हे काम त्यांनी लवकर जलद गतीने संपवावं, कारण आता पुढं काही अडचण दिसत नाही, पाऊस नाही किंवा आता कोणता सण नाही. त्या माध्यमातून पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांना विनंती आहे की हे आठ दिवसात त्यांनी काम चालू, पण ड्रेनेज करायचे, पाईप टाकायचे, आता काही त्याला वेळ लागणार नाही. दोन दिवसाचं तीन दिवसाचं काम आहे साधारण, ते लवकरात लवकर त्यांनी पूर्ण करावं आणि मग लगेच रस्त्याच्या कामाला सुरुवात करावी.
नाना, हे अधिकारी.
आत्ताच सरपंचांनी सांगितलं, आपला एस टी स्टँड ते आपला आठवडे बाजार हे काम मंजूर होऊन जवळजवळ आता काम चालू होऊन मला वाटतं दीड वर्ष झालेलं आहे. आणि थोडंसं जरी अडचणीचं असलं तरी आता काम जवळजवळ माझ्या अंदाजे चार पाच महिने बंद झालेलं आहे. मध्यंतरी काम चालू करायचं होतं, परंतु दिवाळीचा पिरियड होता, पाऊस चालू होता, व्यापाऱ्यांनी सगळं आमचं सीझन असतो, त्याच्यामुळं एक दिवाळी झाल्यानंतर तुम्ही हे काम करावं. शेवटी आपण जनतेच्या हितासाठी काम करत असतो आणि त्यांना जर कुठंतरी वर्षातला दिवाळी हा मोठा सण असतो म्हणून आपण अधिकाऱ्यांना सांगितलं होतं एक दिवाळी झाल्यानंतर तातडीने ते काम चालू करावं. खरं तर जनतेचा, मगाशी तुम्ही म्हटले जनतेचा रोष, जनता रोष कोणावर काढणार आहे? जे इथं ग्रामपंचायतमध्ये काम करतात, सरपंच उपसरपंच म्हणून काम करतात, सदस्य म्हणून काम करतात, ते पी डब्ल्यू डीच्या ऑफिसला जाऊ शकणार नाही किंवा जाऊ शकत नाही. ते वारंवार आत्ताही आम्ही जाधव साहेबांना फोन केला होता. मला एक कळत नाही, जाधव साहेब मोठे का कॉन्ट्रॅक्टर मोठा आहे? यायचे आणि मग हे काम हे अत्यंत चुकीचं आहे. हे आम्ही वर निदर्शनास आणून देऊ. हे काम आता मुख्य बाजारपेठ आहे, जास्त दिवस आपल्याला करता येणार नाही, म्हणून आपण त्या ठिकाणी पाईपलाईन त्यांना पाईप टाकायचं सुचवलेलं आहे. आणि म्हणून तातडीनं एक आठ दिवसाच्या आत ते सगळं काम त्या ठिकाणी ते संपून हे जवळजवळ आपण दोन तीन महिने हे ग्रामपंचायत खर्च करते, ते उपसून ते तिकडे टाकायचं काम. आणि मग हे सगळं ग्रामपंचायतला एवढा खर्च करावा लागत असं, हे सगळं करावं असेल ते एवढे पैसे मंजूर झालेले आहेत, काम मुदत संपून परत मुदत वाढ घेतलेली आहे, मग किती दिवस हे काम तुम्ही चालू ठेवणार आहे? आणि म्हणून जाधव साहेबांना मग सांगितलं आम्ही आम्ही कॉन्ट्रॅक्टरचा काम काढून घ्या ते तर सांगणारच आहे, परंतु जाधव साहेबांना आम्ही सांगितलेलं आहे आम्ही आंदोलन करू, तुमच्या ऑफिसला टाळ मारू. जाधव साहेबांना वाटलं होतं आम्ही खरंच उद्या म्हणजे दोन दिवसात जर त्यांनी काम चालू केलं नाही, त्या कॉन्ट्रॅक्टरला ड्रायव्हर नाही, त्याचे मशीन नाही, हे आम्हाला सांगायचं काय कारण नाही. जो पार्ट ड्रायव्हर कॉन्ट्रॅक्टरचा आहे तो कॉन्ट्रॅक्टरने त्या ठिकाणी केला पाहिजे आणि तातडीनं हे जनतेचं काम आहे, हे तातडीने मुख्य बाजारपेठेतलं काम आहे, तातडीने त्या ठिकाणी करून दिलं पाहिजे. आज ह्या माध्यमातून आम्ही पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांना सांगून ही बाईट देतोय, आज त्यांना पत्रव्यवहार पण करतोय.
पत्रव्यवहार.
हा थोडक्यात त्यांनी हा इशारा म्हणून समजावा, जर दोन दिवसात काम चालू केलं नाही तर आम्ही ह्या ठेकेदाराला काम करून देणार नाही आणि त्या अधिकाऱ्यांना सुद्धा ह्या साईटवर इथे येऊन देणार नाही. आम्ही वर पत्रव्यवहार करू आणि मग त्याला सामोरं त्या अधिकारी कॉन्ट्रॅक्टर कोण कोणचं बॉस आहे हेच आम्हाला कळायला आता कबूल नाही. मध्यंतरी तर जवळजवळ सहा सात महिने तर शाखा अभियंताच नव्हता ह्या एवढ्या मोठ्या गावाला, मोठी खेदाची बाब आहे. आणि म्हणून जे आमचा रोज पी डब्ल्यू डी आहे, शा पी डब्ल्यू डी त्यांच्याकडे काम आहे, पी डब्ल्यू डी दोन दिवसात जाधव साहेबांनी याच्यावर निर्णय नाही घेतला तर मोठं आंदोलन होऊन या ठिकाणी आणि पी डब्ल्यू डीच्या ऑफिसला सुद्धा त्यांना वाटत नसत, पण आम्ही टाळे मारून सुद्धा दाखवू.